नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. नेरे जिल्हा परिषद व पंचायत समिती अनुसूचित जमातीसाठी राखीव, तब्बल 25 वर्षानंतर मिळणार संधी, गणपत वारगडा यांचे नाव मात्र चर्चेत. तर आरक्षण पाहता मोठ्या नेत्यांच्या पदरी या ठिकाणी निराशा झालेली पाहायला मिळते. महाविकास आघाडीचे विलास फडके असतील, महायुतीचे संजय पाटील यांचे अस्तित्व टिकवण्यासाठी यांना या मैदानामध्ये या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी उतरावे लागणार आहे. नेरे जिल्हा परिषद व दोन्ही पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचे वर्चस्व या ठिकाणी प्रस्थापित झाले होते. भारतीय जनता पार्टीचे संजय पाटील यांनी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या दोन्ही निवडणुका लढविल्या होत्या. त्यानंतर आपल्या मुलाला राजकारणात सक्रिय करून राज पाटील यांना रिंगणात उतरवून पंचायत समितीवर निवडून आणले होते. या गटात शेतकरी कामगार पक्षाकडून कांता विलास फडके यांचा पराभव झालेला पाहायला मिळाला होता. तर शेतकरी कामगार पक्षाचे सुभाष भोपी, राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष दर्शन ठाकूर, शिवसेना शिंदे गटाचे दिनेश मांडवकर, विश्वनाथ पाटील, काँग्रेसचे मंगेश चौधरी, शेतकरी कामगार पक्षाचे माजी पंचायत समिती सदस्य चंद्रकांत खैर, माजी जिल्हा परिषद सदस्य मारुती भस्मा अशा राजकीय नेत्यांनी हा मतदारसंघ या ठिकाणी भरला आहे. आपल्या पक्षाचे वर्चस्व दाखविण्यासाठी मोठी मेहनत या ठिकाणी या नेत्यांना करावी लागणार आहे. आरक्षण पाहता काहींच्या पदरी निराशा झालेली पाहायला मिळत आहे. काहींना तब्बल 25 वर्षानंतर ही संधी घेऊन या निवडणुकीला सामोरे जावे लागणार आहे. तर प्रथमतः 2017 मध्ये झालेल्या निवडणुकीत नेरे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आदई पंचायत समिती ही भाजपने एक हाती सत्ता घेतली होती. नेरे गटामध्ये भारतीय जनता पार्टीच्या रेश्मा शेळके यांना 9135 मतदान झाले होते, तर शेतकरी कामगार पक्षाच्या कांता विलास फडके यांना 9111 मतदान झाले होते. म्हणजे अवघ्या 25 मतांनी कांता फडके यांचा पराभव झालेला या ठिकाणी पाहायला मिळाला होता. या गटात चुरस झालेली पाहायला मिळाली होती. आता या गटाचे आरक्षण अनुसूचित जमातीसाठी राखीव असल्याने मोठ्या नेत्यांची संधी हुकली असली तरी आदिवासी समाजाचे युवा नेते, युवा नेतृत्व करणारे भारतीय जनता पार्टीचे ग्रामपंचायती सदस्य, ज्यांची पत्नी या ठिकाणी ग्रामपंचायती सदस्य आहे, आदिवासी सम्राट या वर्तमानपत्राचे संपादक गणपत वारगडा यांचे नाव मात्र या ठिकाणी चर्चेत येऊ लागले आहे. नेरे पंचायत समिती गणामधून भारतीय जनता पार्टीचे राज संजय पाटील यांना 5479 मतदान झाले होते, तर शेतकरी कामगार पक्षाचे आकाश उसाटकर यांना 4926 मतं पडली होती. म्हणजेच 553 मतांनी आकाश उसाटकर यांचा पराभव झालेला या ठिकाणी पाहायला मिळाला होता. आता या गणात अनुसूचित जमाती म्हणजे या पंचायत समितीच्या गणामध्ये अनुसूचित जमाती स्त्री राखीव आरक्षण असल्याने भारतीय जनता पार्टीकडून अद्याप कोणाचे नाव चर्चेत नसले तर शेतकरी कामगार पक्षाचे माजी पंचायत समिती सदस्य चंद्रकांत खैर असतील, मारुती भस्मा हे या गणात निवडणुकीत उतरणार असल्याची चर्चा मात्र रंगू लागली आहे. तर आदई पंचायत समितीमधून या आदई जो पंचायत समिती जो गण आहे या गणामध्ये दोन्ही तरुणांना संधी देण्यात आली होती. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे भूपेंद्र पाटील यांना 5000 मतदान पडले असता रुपेश पाटील यांना 3434 मतदान या ठिकाणी झाले होते. म्हणजेच 1566 मतांनी रुपेश पाटील यांचा पराभव झालेला या ठिकाणी पाहायला मिळाला होता. या गणात सर्वसाधारण आरक्षण असल्याने इच्छुकांची गर्दी मात्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या गर्दीत महायुतीतील शिंदे गट, अजित पवार गट यांना सामावून घेण्यासाठी भारतीय जनता पार्टीला पुढाकार घ्यावा लागणार आहे. तर नेरे जिल्हा परिषद गटात शेतकरी कामगार पक्षाच्या कांता विलास फडके यांना अवघ्या 24 मतांनी पराभवाला सामोरे जावे लागले होते. तर शेतकरी कामगार पक्षाचे रुपेश पाटील यांना 553 मतांनी यांचा पराभव झाला होता. तर मागील निवडणुकीतील भारतीय जनता पार्टीने आपले वर्चस्व जरी दाखविले असले तर महाविकास आघाडीची ताकद देखील तेवढीच आहे. कारण भारतीय जनता पार्टीला हा मतदारसंघ सोपा वाटत असला तरी महाविकास आघाडीची या निवडणुकीत जोशात उतरणार असून महायुतीचे संजय पाटील आणि महाविकास आघाडीचे विलास फडके या दोन नेत्यांच्या पुढाकाराने हा मतदारसंघ गाजणार असून या मतदारसंघात आपला ताबा ठेवण्यासाठी दोघांनाही तारेवरची कसरत करावी लागणार आहे. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्ष असतील, भारतीय जनता पार्टी असतील, कोण उमेदवार देतोय, कशा पद्धतीने देतो याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलं असले तर या निवडणुकीमध्ये काय घडणार आणि काय बिघडणार हे मात्र आपल्याला या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पाहायला मिळेल. पण अजूनपर्यंत कोणत्याही पक्षाने आपले उमेदवार या ठिकाणी जाहीर केले नसले तरी इच्छुकांची गर्दी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जर आपण आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण नवनवीन बातम्या, राजकीय विश्लेषण आमच्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील.